नमस्कार, तुम्हा सर्वांचं परत एकदा आजच्या नवीन रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत उपवासाची साबुदाणा बटाटा चकली. तर काही ट्रिक वापरून मी ही साबुदाणा आणि बटाटा चकली बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही पण मी जशी रेसिपीमध्ये सांगितलं आहे तशीच तुम्ही चकली बनवून बघा. तर इथं मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याचं साल्ट काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, मी गॅस चालू केलेला आहे आणि कढई थोडीशी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि गॅस मंद आचेवरच केलेला आहे. तर आपल्याला मंद आचेवरच आपल्याला हा साबुदाणा काय करायचा, भाजून घ्यायचा आहे. तर गॅस वाढवायचा नाही, कमी गॅसवरच हा आपल्याला साबुदाणा मस्तपैकी असा फुलला पाहिजे असा. तर कमी गॅसवरच आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे असा, म्हणजे भाजल्यानंतर असं थोडासा हलकासा होतो आणि खाली कढईमध्ये तळाला चिकटू द्यायचा नाही. कसं साबुदाणा जर तुम्ही गॅस वाढवला तर तो चिटकतो. तर पाहू शकतात इथं मी साबुदाणा मस्तपैकी असा भाजून घेतलेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल तो असा हलकासा झालेला आहे आणि कलर पण असा त्याचा थोडासा चेंज झालेला तुम्हाला दिसत असेल. तर आता गॅस आपण बंद करायचा आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि हा साबुदाणा आपल्याला थंड होईपर्यंत थांबायचा आहे 5 ते 10 मिनिट. आणि साबुदाणा आपला इथं थंड झालेला आहे आणि इथं मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा आपल्याला थोडा थोडा घालून मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात बघा, मी इथं साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि इथं एक चाळणी घेतलेली आहे. तर आपण साबुदाणा चकली ही उपवासाची बनवत आहोत, तर चाळणी पिठाची वगैरे घेऊ नका, तर ती चाळणी स्वच्छ अशी धुतलेली पाहिजे. तर त्या चाळणीने आपल्याला हा साबुदाणा चाळून घ्यायचा आहे आणि जो काही वरील साबुदाणा राहिलेला आहे तर तो परत मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. ज्या जाडसर कण्या राहिलेल्या आहेत त्या परत मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत आणि परत असंच आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर मी ते मिक्सरला फिरवून घेते. तर मिक्सरला मी परत बघा जो साबुदाणा आपला राहिलेला होता थोडासा दाटसर, तर मी तो बारीक करून घेतला आणि परत ते पण मी चाळून घेते.
आणि ज्या शेवटी बारीक बारीक जो कण्या राहिलेल्या आहेत तर बारीक आहेत त्या, तर त्या मी पिठामध्ये तशा टाकलेल्या आहेत. आता इथं आपल्याला हे बटाटे काय करायचे, खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. तर बघा इथं मी खिसणी घेतलेली आहे आणि एक ताट घेतलेलं आहे. तर आता हे बटाटे मी खिसून घेते. तर इथं मी बटाटे खिसून घेतलेले आहेत, पाहू शकतात बघा पूर्ण मी चारही बटाटे इथं खिसलेले आहेत. आता या बटाट्याच्या खिसलेल्या मिश्रणामध्ये काय करायचं, साबुदाण्याचं जे आपण पीठ मिक्सरला फिरवून बारीक करून घेतलेलं आहे तर ते बटाट्यामध्ये घालायचं आहे आणि चवीपुरतं लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखटाच्या ऐवजी जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर तुम्ही तीही घालू शकतात आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर मी याच्यामध्ये या रेसिपीमध्ये एक ट्रिक्स वापरलेली आहे. तर ती ट्रिक्स आहे बघा, आपण साबुदाणा भाजून घेतलेला आहे आणि तो मिक्सरला बारीक करून बटाट्यामध्ये मिक्स केलेला आहे. तर तुम्ही अशी चकली एकदा नक्कीच बनवून बघा. तर आता आपल्याला हे पूर्ण मिश्रण काय करायचं, हाताने असं पूर्ण एकजीव असं मळून घ्यायचं आहे, त्याचा असा गोल उंडा बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी बटाटा आणि साबुदाणा याचं पीठ असं मळून घेतलेलं आहे, त्याचा असा गोल उंडा बनवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे बिलकुल घालायची गरज नाही. आणि इथं मी सुर्या घेतलेला आहे, सुर्यामध्ये चकलीची प्लेट टाकलेली आहे. तर आता आपल्याला लगेच चकल्या बनवायला घ्यायच्या आहेत. तर चला मग, तर इथं मी बघा फॅनच्या हवेलाच बनवणार आहे. तर इथंच मी घरामध्ये बघा हॉलमध्ये मेन कापड आतरलेलं आहे आणि त्याच्यावर बघा मी आता इथं चकल्या बनवून घेणार आहे. तर एक दिवस मी फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे आणि नंतर 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी ह्या चकल्या वाळवून घेणार आहे. तर इथं सूर्या घेतलेला आहे आणि सूर्यामध्ये आपल्याला हे जे बटाट्याचं मिश्रण आहे तर ते थोडं थोडं घालून असं दाबून भरायचं आहे आणि नंतर लगेच आपल्याला चकली बनवायची आहे. तर पाहू शकतात हे साबुदाणा आपण बारीक करून भाजून बारीक करून घातलेला होता बटाट्यामध्ये. तर त्यामुळे जे आपण ही ट्रिक्स वापरलेली आहे तर त्यामुळे आपली चकली अजिबात बनवताना तुटत नाही आणि गोल गरगरीत असे आपले जसे कुरडईचे येडे येतात तर अगदी तसेच आपले चकलीचे येडे येतात, अजिबात मध्ये तुटत नाही. तर पाहू शकतात बघा किती छानपैकी आपल्या इथं चकल्या बनतायत. तर मी अगोदर एक रेसिपी अपलोड केली होती, तर ती पण तुम्ही नसली पाहिले तर एकदा पाहून घ्या. तर मी ती चकलीच्या रेसिपीमध्ये काय केलं होतं, साबुदाणा मी पूर्ण असा अख्खाच टाकला होता, साबुदाणा मी भिजवून घेतलेला होता आणि तो तसाच घातला होता या बटाट्यामध्ये. पण यावेळेस जरा मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने रेसिपी शेअर करत आहे तुमच्याशी. कसं बऱ्याच गृहिणींना उपवासाची ही बटाटा चकली ही बनवायला येत नाही, तुकडे पडतात आणि गोल गरगरीत असे येडे येत नाहीत आणि हाताला पण खूप त्रास होतो.
तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा ही रेसिपी. तर अगदी खूप सोपी आहे, हाताला अजिबात त्रास वगैरे होत नाही आणि झटकीपट ह्या चकल्या बनतात आणि गोल गरगरीत असे चकलीचे येडे येतात. तर इथं मी पूर्ण चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. अगदी गोल गरगरीत अशा चकल्या इथं मी बनवलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असतील व्हिडिओमध्ये. तर आता मी एक दिवस अशाच फॅनच्या हवेला सुकवून घेते आणि 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेते आणि वाळल्यानंतर मी तुम्हाला लगेच तळून पण दाखवणार आहे की आपल्या चकल्या कशा तळल्यानंतर कशा फुगतात ते. आणि अगदी अशा कुरकुरीत अशा म्हणजे खुसखुशीत बनतात, अशा कडक बनत नाहीत. तर एकदा नक्कीच बनवा. तर इथं पाहू शकतात बघा आपल्या चकल्या इथं कडक उन्हामध्ये मी 2 दिवस वाळवून घेतलेले आहेत. तर पाहू शकतात बघा किती अशा गोल गरगरीत अशा आपल्या चकल्या इथं झालेल्या आहेत आणि अगदी अशा त्याचे तुकडे अजिबात पडलेले नाहीत आणि येडे पण किती सुंदर असे आलेले आहेत. तर पाहू शकतात मी एका इथं डिशमध्ये सगळ्या चकल्या भरून घेतलेल्या आहेत आणि कलर पण चेंज झालेला नाही. आपण जशा बनवल्या होत्या तर अगदी तशाच वाळल्यानंतर देखील तशाच दिसत आहेत. तर मी आता तुम्हाला लगेच हे चकल्या तळून पण दाखवणार आहे. तर चला मग आता मी इथं गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण लगेच चकली तेलामध्ये सोडणार आहोत. तेल गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला 2-2 4-4 चकली सोडायच्या आहेत आणि त्या तळून घ्यायच्या आहेत. तळायला पण या चकल्या पटकन तळतात. ही चकली तळायला काही जास्त वेळ लागत नाही आणि तेलामध्ये जर जास्त वेळ राहिल्या तर मग लाल पडतात. तर पाहू शकतात बघा इथं चकली लगेच तळलेली आहे आणि नितळून एका डिशमध्ये अशा काढून घ्यायच्या आहेत. तर मी आणखी चकल्या तळून घेते. तर इथं आपल्या चकल्या बघा पाहू शकतात पूर्ण मी अशा तळून घेतलेल्या आहेत. बघा किती अशा खुसखुशीत अशा आपल्या इथं चकल्या तयार झालेल्या आहेत. तर एकदा या रेसिपीमध्ये मी जसं सांगितलं आहे तसंच प्रमाण घ्या आणि रेसिपीमध्ये जसं सांगितले आहे तशीच एकदा तुम्ही रेसिपी बनवून बघा. रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना.